Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण आज जाणून घेणार आहोत. तर बघा, आज काही वास्तू टिप्स जाणून घेणार आहोत. वास्तुदोष दूर करण्यासाठी खास कापराचे उपाय किंवा कापरासोबत आपण काय सेवा करू शकतो हे आज आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. बघा, आपल्या पूजा साहित्यामध्ये विविध अशा गोष्टी आहे ज्या आपल्या पूजेसाठी जितक्या महत्त्वाच्या आहे तितक्याच त्या आपल्या घरातील अनेक समस्या सोडवण्यासाठी महत्त्वाच्या ठरतात. जसं की कापूर. कापूर हा खूप गुणकारी असा आहे. कापराचे अनेक असे महत्त्व आपल्याला आत्तापर्यंत ठाऊक असतीलच, परंतु आपल्या आर्थिक समस्या, शारीरिक अडचणी सोडवण्यासाठी देखील कापूर तितकाच महत्त्वाचा असतो हे नक्कीच आजचा व्हिडिओ ऐकल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. तर कापरासोबत आपल्याला कुठले उपाय करायचे आहे किंवा कुठली सेवा करायची आहे हे आपण आता जाणून घेऊया. तर बघा, सगळ्यात पहिला जो उपाय आहे तो असा की आता बघा, कापूर म्हटलं तर आपल्या घरामध्ये कापूर हा प्रज्वलित केला जातो, पण बऱ्याचशा घरांमध्ये फक्त विविध तिथींना, सणावाराला कापूर हा प्रज्वलित केला जातो. पण खऱ्या अर्थाने आपल्या घरामध्ये रोजच्या रोज कापूर हा प्रज्वलित झालाच पाहिजे. सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेस आपण कमीत कमी 2 वड्या का होईना कापराच्या नक्कीच जाळल्या पाहिजे. आता कापूर कुठला घ्यावा? तर बघा, भीमसेनी कापूर हा जर तुम्हाला मिळाला तर निश्चितच घ्या. आता भीमसेनी कापूर कुठे मिळत नाही असं नाही, पण जर तुम्हाला घेणं शक्य नसेल तर तुम्ही साधा कापूर घेतला तरीही चालेल, परंतु तरी भीमसेनी कापूर घेण्याचा प्रयत्न करा. बघा, आता साधा जरी कापूर घेतला तरीही कमीत कमी त्याच्या 2-2 वड्या का होईना पण आपल्याला घरामध्ये सकाळ आणि संध्याकाळ ह्या प्रज्वलित करायच्याच आहे. त्याने आपल्या घरातलं वातावरण हे शुद्ध राहण्यासाठी मदत होत असते. बघा, आपल्या घरामध्ये डोळ्याला न दिसणारे अनेक बारीक किटाणू असतात ज्याचा थेट परिणाम आपल्या शरीरावर होत असतो आणि त्यांचा नायनाट करण्यासाठी कापूर हा अतिशय उत्तमरित्या काम करत असतो. म्हणून आपल्या शारीरिक हिताच्या दृष्टीने जर आपण विचार केला तर कापराचं तसं महत्त्व आहे, म्हणून तुम्ही हा उपाय नक्कीच करू शकतात. त्यासोबतच तुमची आर्थिक अडचण सुटावी किंवा आपल्या घरातील वातावरण हे सकारात्मक राहावं यासाठी तुम्हाला एक छोटंसं काम करायचं आहे. 2 कापराच्या वड्या घ्यायच्या आहे, त्या तुपात भिजवून ठेवायच्या आणि लगेचच प्रज्वलित करायच्या. म्हणजे तुपात भिजवून ठेवलेला जो कापूर आहे तो आपल्याला घरामध्ये प्रज्वलित करायचा. अशा पद्धतीने जर आपण केलं तर नक्कीच तूप आणि कापूर दोघांचेही गुणधर्म आपल्या घराला मिळणार आहे. घरातील वातावरण हे शुद्ध होण्यासाठी मदत होणार आहे आणि आपोआपच घरातील नकारात्मकताही बाहेर जाणार आहे आणि सकारात्मक दृष्टीने आपल्या घरासाठी हे फार महत्त्वाचं ठरणार आहे. तर नक्कीच तुम्ही हे करून बघा. त्यानंतर आपल्या घरामध्ये कधीही अन्नाची कमतरता भासू नये असं तुम्हाला वाटत असेल तर जेव्हा आपली रात्रीची जेवणं होतात, भांडी वगैरे सगळे आवरून होतात, किचन वगैरे आवरून होतं, सगळं काही स्वच्छ झाल्यानंतर छोटीशी वाटी घ्यायची आहे किंवा मग पंती घ्यायची आहे, तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही घेऊ शकतात. त्यामध्ये आपल्याला 2-3 कापराचे तुकडे टाकायचे आहे आणि त्यासोबत 2-3 लवंग प्रज्वलित करायचे आहे. कमीत कमी 2 लवंग घेतल्या तरीही चालेल, परंतु अशा पद्धतीने कापूर आणि लवंगाचा धूर आपल्या किचनमध्ये करायचा आहे.
हे केल्याने देखील आपल्या घरामध्ये अन्नाची कमतरता भासत नाही, अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. त्यासोबतच किचनमध्ये ज्या काही गोष्टी आपल्यासाठी अपायकारक ठरतील अशा असतील, समजा डोळ्याला न दिसणारे बारीक कीटाणू, या गोष्टींचा नायनाट होण्यासाठी देखील हा छोटासा उपाय तुम्हाला मदत करणार आहे. तर नक्कीच तुम्ही हे करून बघा. त्यासोबतच जर तुम्हाला प्रखर पितृदोष जाणवत असेल, बघा पितृदोषाची लक्षणं कामामध्ये सतत अडथळे निर्माण होणे किंवा मुलांची प्रगती खुंटणे किंवा शारीरिक व्याधी जडणे, ह्या जर गोष्टी तुमच्या घरामध्ये सातत्याने चालू असतील, त्यासाठी अनेक तुम्ही उपाय केले आहेत तरीही तुम्हाला फरक जाणवत नसेल तर तुम्ही हा एक नियम लावून घ्या. रोज रात्री झोपताना आपल्या घरामध्ये कापूर प्रज्वलित करायचा आहे आणि त्याचा जो धूर आहे तो संपूर्ण घरामध्ये गेला पाहिजे अशा पद्धतीने तो कापूर आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. हे तुम्ही सलग करून बघा. बघा कुठलाही उपाय जो आहे तो एक दिवस केला आणि दुसऱ्या दिवशी त्याचा रिझल्ट मिळेल अशी अपेक्षा ठेवू नका. थोडे दिवस का होईना तुम्ही सातत्याने ह्या गोष्टी करून बघा, तरच तुम्हाला त्याच्यामध्ये फरक जाणवणार आहे. तर नक्कीच पितृदोषापासून मुक्तता मिळण्यासाठी हा छोटासा उपाय तुम्ही करून बघा. पैशाची चणचण दूर व्हावी असं जर तुम्हाला वाटत असेल, सतत आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागत असेल तर आग्नेय जो कोपरा आहे ना आपल्या घराचा, कुठलाही आग्नेय कोपरा आहे त्या ठिकाणी तुम्हाला 2 कापराच्या वड्या प्रज्वलित करायच्या आहे. आता तुम्हाला हे रोज करणं शक्य जरी झालं नाही तरीही कमीत कमी आठवड्यातून 3 ते 4 वेळेस तुम्हाला हे आवर्जून करायचं आहे. सातत्याने करून बघा, निश्चितच तुम्हाला यामध्ये फरक जाणवेल. त्यानंतर वास्तुदोष असेल अशा ठिकाणी तुम्हाला एका वाटीत 1-2 कापराचे तुकडे ठेवून द्यायचे आहे. आता बघा, असं कुठलंही घर नाही जिथे वास्तुदोष नसतो. कितीही वास्तुशास्त्राला अनुसरून आपलं घर बांधलं तरीही कालांतराने छोट्या छोट्या गोष्टींमध्ये वास्तुदोष निर्माण हा होतच असतो. किंवा तुमच्या घरामध्ये आता समजा तुमचं घर बांधलं गेलेलं आहे किंवा जुनं घर आहे, त्यामध्ये लगेच बदल करणं शक्य नाही. आता मोठमोठ्या ज्या गोष्टी आहेत जसं की आपल्या टॉयलेट बाथरूमची जागा, आपल्या देव्हाऱ्याची जागा, आपल्या किचनची जागा, आपल्या कपाटांची जागा, हे जर तुम्ही म्हणजे बदलू शकत नसाल तर मग त्या ठिकाणी तुम्हाला एक करायचं आहे, त्या ठिकाणी कापराच्या वड्या ठेवायच्या आहे. असं जर तुम्ही सातत्याने करायला लागले तर नक्कीच त्या ठिकाणचा वास्तुदोष कमी होण्यासाठी मदत होत असते. अर्थात खूप प्रखर वास्तुदोष असेल तर त्यामध्ये आपल्याला सुधारणा करणं गरजेचंच आहे, बदल करून घेणं गरजेचंच आहे. पण ह्या गोष्टी लगेच करणं प्रत्येकाला शक्य होत नाही, म्हणून तोपर्यंत त्याने आपलं काही नुकसान होऊ नये यासाठी आपल्याला खबरदारी घ्यायची असते आणि त्याने नुकसान न होण्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी कापराच्या वड्या ठेवायच्या आहे. त्याने वास्तुदोष हा दूर होण्यासाठी मदत होत असते. त्यानंतर बघा, तुम्हाला कालसर्पदोष असेल किंवा पितृदोष असेल तर त्यासाठी तुम्हाला सकाळ, दुपार, संध्याकाळ 1-1 2-2 कापराच्या वड्या जाळायच्याच आहे. आता हे करत असताना तुम्ही कालभैरव अष्टक म्हणू शकतात. तुमच्याकडे जर नित्य सेवेचं जर पुस्तक असेल तर त्यामध्ये तुम्हाला बघायला मिळेल कालसर्प शांतिकारक राहू कवच आहे, कालसर्प शांतिकारक केतू कवच आहे. हे जर तुम्ही वाचायला सुरुवात केली आणि कापूर प्रज्वलित करून जर ह्या गोष्टींची सेवा जर तुम्ही केली तर निश्चितच कालसर्पाच्या दोषापासून तुमची मुक्तता होईल. तसंच राहू केतूचे जर तुम्हाला अशुभ परिणाम मिळत असतील तर त्यापासून देखील तुमची सुटका होण्यासाठी तुम्हाला मदत मिळेल. तर नक्की हे तुम्ही करून बघा.
त्यानंतर बघा, जर तुम्हाला कोणाची वाईट बाधा लागलेली आहे, दृष्ट लागलेली आहे असं सातत्याने जर तुम्हाला जाणवत असेल तर थोडे दिवस का होईना पण अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडासा कापूर टाकून मग त्या पाण्याने अंघोळ करा. त्यासोबतच जर तुम्हाला शनी संबंधी काही अडचणी असतील, तुमचा शनिग्रह कमजोर असेल तर त्यामध्ये चमेलीचं तेल टाकायचं आहे. अगदी 1 ते 2 थेंब तुम्हाला चमेलीचं तेल टाकायचं आहे. अशा पद्धतीने कापूर आणि चमेलीचं तेल एकत्र करून जर तुम्ही त्या पाण्याने आंघोळ केली तर शनी दोषापासून मुक्तता मिळते. त्यासोबतच जर कुणाची वाईट दृष्ट लागलेली असेल तर त्यापासून देखील तुम्हाला मुक्तता मिळते. तुम्हाला जर सातत्याने वाईट स्वप्न पडत असतील तर तुम्ही उशीखाली कापूर ठेवायला सुरुवात करा. सातत्याने 15 दिवस का होईना ह्या गोष्टी करून बघा. एक कापराची वडी आपल्या उशाखाली ठेवायची आहे, तुम्हाला अजिबात वाईट स्वप्न पडणार नाही किंवा त्यापासून तुमची जर झोपमोड होत असेल तर ती समस्या देखील सुटण्यासाठी तुम्हाला मदत मिळणार आहे. बघा, लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा लक्ष्मीची कृपा तुमच्यावर व्हावी असं वाटत असेल तर तुम्हाला सकाळी एक गुलाबाचं फूल घ्यायचं आहे. त्या गुलाबाच्या फुलामध्ये तुम्हाला एक कापराची वडी ठेवायची आहे. आता हे गुलाब आणि कापराची वडी दोनही लक्ष्मी मातेच्या फोटोसमोर दिवसभर आपल्याला तसंच ठेवायचं आहे. संध्याकाळ झाली, लक्ष्मी येण्याची जी वेळ असते त्या वेळेमध्ये आपल्याला हा कापूर काढून घ्यायचा आहे आणि हे गुलाबाचं जे फूल आहे ते लक्ष्मी मातेला पुन्हा एकदा अर्पण करायचं आहे आणि हा कापूर प्रज्वलित करायचा. आता तो प्रज्वलित होईपर्यंत किंवा मग कमीत कमी 11 वेळेस किंवा 21 वेळेस तुम्हाला लक्ष्मी मातेचा कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. मंत्र असा आहे, ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. बघा, याने देखील जर तुम्ही ही कृती सतत 43 दिवस केली, सातत्याने 43 दिवस केली तर निश्चितच तुमच्या आर्थिक अडचणी सुटण्यासाठी तुम्हाला मदत मिळणार आहे. बघा, कुठल्याही गोष्टीमध्ये सातत्य महत्त्वाचं असतं. आता समजा ह्या 43 दिवसांमध्ये काही अडचण आली, मासिक धर्म आला किंवा सूतक आलं किंवा अन्य काही कारणास्तव तुम्हाला जमलं नाही तर तो दिवस स्किप करून द्यायचा आहे आणि पुन्हा नव्याने सुरुवात करायची आहे. अशा पद्धतीची सेवा करून बघा, लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. त्यानंतर बघा, आपल्या घरामध्ये एखाद्या अमावस्येपासून कर्पूर होम आवर्जून करावा. दररोज कर्पूर होम केला तर हरकत नाही. एक नारळ घेऊन त्यावर आपल्याला 7 कापराच्या वड्या ठेवायच्या आहे, एक एक करून ती प्रज्वलित करायची आहे. आता तुम्ही ही जर सेवा संकल्पयुक्त करणार असाल तर तुम्हाला सलग 40 दिवस ही सेवा करायची आहे. पण जर तुम्हाला रोजच करायचं असेल तर रोजही तुम्ही ही सेवा नक्कीच करू शकतात. याने आपल्या घरातील सगळ्या समस्या सुटण्यासाठी मदत होत असते. कर्पूर होम कसा करावा यावर आपला स्पेशल व्हिडिओ आहे, त्यामध्ये सगळी काही व्यवस्थित माहिती सांगितलेली आहे. तो व्हिडिओ देखील तुम्ही बघू शकता. तर कापराचे हे छोटे छोटे उपाय तुम्हाला कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन उपाय जाणून घेण्यासाठी आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब करा. यासंबंधी काही शंका असेल तर तीही विचारा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा shree swami samarth, jay jay swami samarth, shree swami samarth, jay jay swami samarth. धन्यवाद.